अहमदनगर शहरातील सारसनगर बालाजी रेसिडेन्सी परिसरातील पाण्याच्या पाईपलाईन कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. सारसनगर परिसराला विकास कामाच्या माध्यमातून वेगळी ओळख निर्माण करून देण्याचं काम आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत विकास कामांचे दिलेले शब्द आम्ही पाळले असून पुढील वर्षभरात मंजूर विकासाची कामे पूर्ण होऊन वचनपूर्ती होईल. बरं झालं मनपाची सार्वत्रिक निवडणूक पुढे गेली, आता राहिलेली विकासाची कामे पूर्ण होतील आणि समस्या मुक्त प्रभाग म्हणून सारसनगरची ओळख निर्माण होईल. नागरिकांनी देखील विकास कामे करणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहावे असं आवाहन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलं. सारसनगर बालाजी रेसिडेन्सी परिसरातील पाण्याच्या पाईपलाईन कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, शमवेल भिंगारदिवे, नामदेव भोसले यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले की महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून सारसनगर परिसरातील विविध प्रश्न मार्गी लावलेत. कोरोना संकट काळात विकास कामांची दोन वर्ष वाया गेली, मात्र पुढील दोन वर्षात भरघोस विकासाची कामे मार्गी लावली. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून एक एक प्रश्न मार्गी लागत आहे असं त्यांनी सांगितलं.
काम म्हटलं का त्याला वेळ लागतो. आता तुम्ही पाहिलं असेल आज ही पाईपलाईनचं कामाला आम्ही सहा महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यानंतर ती प्रोसिजर आहे, त्याची मंजुरी आहे, एस्टिमेट आहे, वर्क ऑर्डर आहे आणि नंतर काम सुरू होण्याचं काम आहे. या सगळ्या प्रोसिजरला दोन चार सहा महिने लागतात. त्याच्या ठेकेदाराला टाईम आहे, त्याला थोडा वेळ लागतो, ते कुठंतरी चार कामं चालू असते, तो महिनाभर जातो. असे करता करता हे पाच सहा महिने त्याच्यामध्ये निघून जातात सगळ्या कामाचे. आणि ह्या या कामाला एक चार सहा महिने उशीर होतो, उशीर होतो तेवढा वेळ लागतो. तसंच आपल्या प्रभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आता रोडचे काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरणचे काम चालू आहेत, स्पोर्ट्सचे का कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, पूल झाला आहे, मेन रोड आपला महात्मा फुले चौक आहे, याच्यापर्यंत पार आपल्या एक किलो दीड किलोमीटरचं कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालं आहे. आता सोलापूर रोडचा कामाचं कॉन्क्रिटीकरण सुरू झालं आहे. म्हणजे सगळ्या भागामध्ये हे सगळीकडे विकास काम सुरू आहेत, जोराने सुरू आहे. आणि एवढं सांगतो मी की आज हा शब्द आम्ही पाळला आणि पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये ते आमचं आता इलेक्शन तर आत्ता झालं असतं, पण ते पुढं गेलं. पण मी ते भागानगरे साहेबांना म्हणलं बरं झालं पुढं गेलं, कारण निदान ज्या आम्ही कामं जे मंजूर केली, जे होणार आहेत ते तुम्हाला दिसतील. नाही तर तुम्ही म्हणले असते यांनी नुसतं फेका मारलाय.
काय असतं, सगळ्या गोष्टीला अडचणी असतात. आपण स्वतः कधी घर घेतलं, प्लॉट घेतला, आपल्याला वाटतं उद्या चालू करू, लगेच परवा चालू करू, ते काहीतरी अडचणी येतात, पैशाच्या असतात, बँकेच्या असतात, अजून काय काय असतात, कागदपत्राच्या असतात, आणि ते लेट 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 होत चालतं. आपल्याला जे वाटतं चार महिन्यात होईल त्याला आठ महिने, नऊ महिने, वर्ष लागतं. तसेच ह्या सगळ्या गोष्टी या पालिकेच्या म्हणा, कामाच्या म्हणा, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्या माध्यमातून थोडं थोडं उशीर झाले. करोनाचा पिरियड होता, त्याच्यामध्ये आमचे अडीच वर्ष गेले. म्हणजे पाच वर्षातले अडीच वर्ष पूर्ण डिलीट झालेले आमच्या, फक्त अडीच वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या.
या ना इथे, या ना
आणि या पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये ज्यावेळेस आम्ही आम्ही तुमच्याकडे परत मतदान मागायला येऊ, ज्यावेळेस आता संग्राम भायाचे विधानसभा येईल, त्यावेळेस तुमचे पन्नास साठ टक्के कामं पूर्ण झालेले असेल.
चर्च पशी या ना.
आणि ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळेस जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के कामं पूर्ण झालेले तुम्हाला दिसतील, असं मी या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो आणि शंभर टक्के त्या, त्या गोष्टी होणार आहे. आणि आपल्याला आता भागानगरे साहेबांनी सांगितलं की आपलं मतदार नोंदणी करून घ्या. ज्या पद्धतीने तुम्हाला आमच्याकडून अपेक्षा आहे की बाबा यांनी हे रोड केले पाहिजे, लाईट केले पाहिजे, तशा आम्हाला सुद्धा अपेक्षा असतात. त्याची काय असते, या सगळ्या गोष्टी गिव्ह अँड टेक ह्या सगळ्या गोष्टी असतात. काहीतरी अपेक्षा तुम्हाला असतात तर आम्हाला तशा असतात. तशाच आपल्याला सगळ्यांना आपल्याला संग्राम भायाकडून अपेक्षा आहेत की त्यांच्याकडून हे कामं झाले पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या आपल्या पूर्ण प्रभाग आपला चांगला सुखसोयी सुविधायुक्त होऊ राहिलेला आहे. आणि आपल्याला त्यांच्या विधानसभेमध्ये त्यांना म्हणजे त्यावेळेस आकडे येते मताचे, तर त्यावेळेस नगर शहरामध्ये असं दिसलं पाहिजे की सारसनगर बुरडगाव रोड हा पूर्ण पट्टा त्यांना असं वन वे असे धपाधपा मतं पडले पाहिजेत आपल्याला. हे असं आपली सगळ्यांची जबाबदारी घे, आपण सगळ्यांनी दाखवून द्यायचं आम्ही ठामपणे त्यांनी तुमच्या पाठीशी आहो आणि त्याच्यामुळे हा सगळा विकास त्यांच्यामुळे घडला, त्यांच्यासाठी आपण पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, ते आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचं. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, आपलं मतदान नोंदणी करावं लागेल. आज तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस प्रभाग इलेक्शन होतं म्हणजे माझ्या प्र त्या तिकडच्या भागापेक्षा इकडचा भाग व्यास आणि लोकांनी मोठा आहे, पण तरी मतदान माझ्या तिकडं नऊ हजार आणि इकडं चार हजार.
विस्तार
किती? नऊ हजार आणि चार हजार. म्हणजे हा व्यास आणि लोकांनी मोठा आहे आणि तिकडं नऊ हजार मतं होते आणि इथं चार हजार मतं होते आणि भवानीनगरला एक दोन हजार होते. पण ते नऊ हजार चार म्हणजे किती डिफरन्स आहे. चार हजार नाही, इथं कमीत कमी पंधरा हजार मतं इथं पाहिजे.
पंधरा.
आता या पाच वर्षाच्या काळामध्ये एक दोन हजार वाढले असेल, पाच सात हजार झाले असेल, पण तरी सुद्धा अजून पाच सात हजार इथं मतं नोंदणी राहिलेली.
नोंदणी आवश्यक.
आणि ही आपली जबाबदारी आहे की आपण ह्या गोष्टी आपण करून घेतल्या पाहिजे आणि आपण आपल्या जे नेता आपल्यासाठी काम करतोय त्याच्या पाठीमागं आपण मतदान देऊन हे दाखवून दिलं पाहिजे, असं मी सगळ्यांना आपल्याला विनंती करतो आणि हे सगळं आपण करताल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि आज या कार्यक्रमाला आपण सर्वजण आला तर आम्हाला बोलावं त्याबद्दल मी धन्यवाद करतो.
अं, बरेच दिवस आपल्याला ज्या कामाची वाट पाहावी लागली, काय झालं, सुरुवातीला कोरोना काळ होता, त्याच्यानंतर त्याच्यातच आमचे दोन तीन वर्ष गेले, त्याच्यानंतर कामकाजाला सुरुवात झाली. परंतु आता सगळेच एक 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 विषय घेत असताना या नगर शहरामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आपण जर आता पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात आता म्हणजे सारसनगर तर आहेच, परंतु सारसनगर बरोबरच नगर शहरात देखील खूप मोठ्या प्रमाणात संग्राम भैयांनी विकास निधी आणलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात विकासाची कामं या आपल्या प्रभागाबरोबरच संपूर्ण शहरात चालू आहे. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर आपल्या परिसरातील आत्ता सुद्धा जवळजवळ महत्त्वाचे जवळजवळ दहा पंधरा रस्ते आपले आता चालू आहेत. इंटरनल कॉलनीचे आहेत, काही अपार्टमेंटच्या परिसरातले आहेत, काही छोट्या छोट्या कॉलन्या आहे अशा परिसरामध्ये चालू आहे. मोठे सुद्धा कामं आता आपण पाहिलं असेल, पूर्वी एक छोटा पूल होता तो तो हे केला, त्याच्यानंतर आता तिथंही नवीन पूल बांधला. त्यानंतर महात्मा फुले चौकापासून सारस पुलाचा रस्ता असेल, सारस पुलापासून वर्धमान रेसिडेन्सी असेल, आणि आपल्या सगळ्यांचा एक जो काही महत्त्वाचा रस्ता आहे म्हणजे शिवगंगा टावरपासून शांतीनगरपर्यंत हा मुख्य रस्ता, तर त्याचं बी त्याच्यावरही संपूर्ण निधी पडलेला आहे. तो जवळजवळ अडीच तीन कोटी रुपयाचा रस्ता संपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा, तो सुद्धा काम आता पुढच्या महिन्याभरामध्ये होणार आहे. म्हणजे त्याचं फक्त आता इथं आपले पोल शिफ्टिंग होतं या महावीर कॉलनीच्या समोरच्या बाजूला डिपे होत्या रस्त्यामध्ये, दोन डिपे होत्या, चार पाच पोल होती, त्याच्यापैकी दोन डिपे शिफ्ट झालेले आहेत. आता ते पोलही शिफ्ट करणार आहे, त्याच्यामुळे थांबलं, कारण पुन्हा पुन्हा काही हे कामं होणार नाहीत. आपण म्हणजे संग्राम भैया असतील, भोसले साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली बाबा काम होत असताना त्या ठिकाणी प्रॉपर काम झालं पाहिजे. म्हणजे परत एकदा जर रस्ता गेला, तुम्हाला जर आठवत असेल तर पूर्वी काय व्हायचा, रात्रीतून रस्ता व्हायचा, डांबरीकरणाचा एक लेअर मारला जायचा आणि त्याच्यानंतर मात्र एक दोन पावसाळे गेले की लगेच पुन्हा ते रस्त्याचं काम निघायचं. परंतु आता ज्या ज्या ठिकाणी आपले सगळे रस्ते होत आहेत तर त्या ठिकाणी प्रॉपर त्याची ट्रीटमेंट करून, म्हणजे खोदाई करून त्या ठिकाणी त्याला जेवढा स्पेस त्याला दिला पाहिजे, जितके दिवस त्याला ते याच्यासाठी क्युरिंगला दिले पाहिजे तेवढे देऊन, म्हणजे जेणेकरून आता काम केलं तर दहा ते पंधरा वर्ष पुढे भविष्यात काम करता येणार नाही. म्हणजे ह्याच कामाबरोबर मग आपण पाहिलं असेल नानाजी नगरचा पूल असेल, ते भोसले साहेबांच्या संकल्पनेतून अत्यंत चांगलं सुशोभीकरण झालंय. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सारसनगरचे जे दोन्ही पूल आहेत आणि तो नाला पूर्ण जो भिंगार नाला म्हणतो आपण, त्याच्यासाठी सुद्धा संग्रामभाई यांनी म्हणजे पूर्ण नाल्याचं सुशोभीकरण की मी तुम्ही त्याच्या साईडनी फिरू शकता, चालू शकता, असे त्याच्यासाठी सुद्धा मला वाटतं आत्ताच मागच्या आठवड्यात पंधरा का सोळा कोटी रुपयाचं त्याच्यावर सुद्धा प्रोव्हिजन केली. त्यानंतर आपल्या इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालू आहे की जिल्ह्यात कुठं नाही, म्हणजे आपल्यांदा या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या इतिहासात मागच्या पन्नास वर्षामध्ये कुठेही झालं नाही असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हणजे जिथं दहा ते बारा खेळाचे ग्राउंड एका ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. आपल्या चिपाडे माळ्यामध्ये रामदेव बाबाच्या मंदिराच्या समोर दोन एकरचा आपला त्या ठिकाणी प्ले ग्राउंडचं ओपन स्पेस होतं, तर त्या ठिकाणी जवळजवळ दहा ते बारा गेम्स, मग व्हॉलीबॉल असेल, टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, क्रिकेटचं टर्फ असेल, जॉगिंग ट्रॅक आहे, ओपन जिम आहे, त्यानंतर महिलांसाठीचा योगाचा हॉल आहे, जिम आहे, म्हणजे असे क-, कबड्डीचं येईल, खो खोचं येईल, असे जवळजवळ दहा ते बारा गेम्स सगळे आपल्याला ते एका ठिकाणी होणार आहेत. म्हणजे म-, कुठंच उपलब्ध नाही, जिल्ह्यामध्ये नाही अशा पद्धतीचं जवळजवळ पहिल्यांदा त्याला संग्राम भाईंनी पाच कोटी रुपयाचा निधी आणला, आता पुन्हा परत पाच कोटी रुपयाची तरतूद केली. आणि आपण जे आता साधारण पुढच्या एक महिन्याभरामध्ये इंडोर गेमचं जे आपलं पहिले म-, स्टेडियम आहे, अ, ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन सुद्धा पुढच्या एक महिन्याभराच्या दरम्यान करण्याचा आमचा सगळ्यांचाच मानस आहे. त्या हिशोबाने आमचं नियोजनही चालू आहे. त्याचबरोबर आता भोसले साहेब सुद्धा आपल्याला म-, सांगतीलच की ज्या ज्या आपल्या भागामध्ये म्हणजे न-, स-, म-, भोसले आकडा असला तर आपला प्रभाग म्हणलं तर थेट सोलापूर रोडपासून जो चालू होतो, सोलापूर रोड असेल, मग आपलं सारसनगर असेल, भवानीनगर असेल, ढोरवस्ती, पोकळेमाळा, हे डॉक्टर कॉलनी असं धरून विनायकनगर, माणिकनगर, फार अगदी तिकडं, अ, तुमच्या त्या, अ, इलाक्षीचं जे ग-, हे शोरूम आनंद ट्रेडिंग कंपनी म्हणजे नाल्यापर्यंत, त्या सीना नदीपर्यंत असा इतका मोठा प्रभाग आहे. परंतु त्या ठिकाणी भोसले साहेब सुद्धा त्यांच्या माध्यमातून संग्रामभाई यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या पद्धतीनं आपल्या या सगळ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहे. आणि तुम्हाला मी आमदार संग्राम भैया असतील, भोसले साहेब यांच्या माध्यमातून एक निश्चित या ठिकाणी आपल्याला सगळ्याला शब्द देतो, आश्वासित करतो की येणाऱ्या सहा ते आठ महिन्यामध्ये आपल्या सारसनगरचे नव्वद पंच्याण्णव टक्के रस्ते चांगले दर्जेदार झालेले असतील. म्हणजे एकही ठिकाणी पूर्वी आपल्या सारसनगर भागात चार टँकरनी पाणी पुरवठा केला जायचा, परंतु आता तुम्हाला आपल्याकडे फक्त आपण एक तुमच्या इथं आतापर्यंत चालू होता तोही आता बंद होऊन जाईल, ती बी आपण एक दहा बारा म्हणजे आता तसा एकही टँकर आता सारसनगरला चालू नाही अधिकृत. फक्त आता कुठं मुठं अडचण आली, कुठं काम चालू असलं, कुठं काही लिकेज असेल, घाण पाणी असेल तर तेवढ्यापुरती नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून तेवढ्यासाठी आपण तो टँकर मागवतो. नाही तर चारीच्या चारी टँकर आता सारसनगरचे पूर्ण बंद झालेले आहेत. आणि म्हणून या आपल्या प्रभागाबरोबरच शहराचा सुद्धा मोठ्या प्रमाणात आताच आपण सगळ्यांनी बातम्या वाचल्या असतील की परवा दिवशीच्या याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये संग्राम भाई यांनी नगर शहरासाठी दीडशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केलेला आपल्या शहराच्या वेगवेगळ्या रस्ते, डीपी रस्त्यांसाठी. आणि म्हणजे आत्ता सुद्धा नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं म्हणजे हा आपल्या सोलापूर रोडचा जो रस्ता आहे, सोलापूर रोडून तिकडे तो एम ई सी बीकडे जातो कानडे बालाजी, तो आठ नऊ कोटी रुपयाचा रस्ता चालू आहे. तिकडे कांटवन खंडोबाकडे सात आठ नऊ कोटी रुपयाचा रोड चालू आहे. तिकडे पाईपलाईन रोड झाला आहे, गुलमोहर रोड झाला आहे, त्यानंतर तपोवन रोड झाला आहे. म्हणजे शहराच्या सगळ्या भागात म्हणजे नाट्यगृहाचं काम चालू आहे, इकडं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं झालं, भोसले साहेब ते हॉस्पिटलचं सांगतील, त्याच्यानंतर त्यांचं फाउंटनचा विषय, म्हणजे असे सगळ्या बाजूनी सगळ्या पद्धतीने या नगर शहर आता एक वेगळा रूप घ्यायला लागले, एक नगर शहर बदलतंय अशा पद्धतीचं चित्र आता आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला गरजेची आहे. आणि म्हणून याच्या अगोदरही आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद देऊन भोसले साहेब असतील, आम्ही चारही नगरसेवक असून संग्राम भैया असन, आपल्या सगळ्यांना आपण आशीर्वाद देऊन आम्हाला सेवेची संधी दिली. इथून पुढच्याही काळात आपले अशाच पद्धतीने आशीर्वाद आणि सहकार्य आम्हाला राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक सगळ्यांना विनंती करतो, बरेच या परिसरामध्ये राहणारे आपले जे नागरिक आहेत, बरेच नवीन आलेले, वेगवेगळ्या भागातून आलेले, तर आपल्याला या ठिकाणी एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी मतदार नोंदणी करून घ्यावी. म्हणजे तुमच्याकडं त्याच्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स, लाईट बिलची झेरॉक्स आणि एक फोटो, याच्या व्यतिरिक्त काही तिसरा कागद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.